फडणवीस जनतेला काय सांगणार ज्याच्यावर आम्ही सिंचन घोटाळ्याचा आरोप केला तो आज आमचा उपमुख्यमंत्री आहे फडणवीस कोणत्या तोंडानं सांगणार ज्या राष्ट्रवादी काँग्रेसला आम्ही विरोध करतो आज त्यांचेच नेते आम्ही आयात करून निवडून आणतो काय सांगणार फडणवीस आज फोडाफोडीत मी माझी नीतिमत्ता गमावून बसलो फोडाफोडीत पक्ष संपवले पण त्याच पाण्यात फडणवीससुद्धा वाहून गेले नेमकं घडलंय काय राजकीय विरोधकांसोबतच पक्षांतर्गत विरोधकांचं राजकारण संपता संपत नाही आहे देवेंद्र फडणवीसांचं स्वतःचं अधपतन कधी झालंय हे त्यांनाच उमगलं नाही एकेकाळी राज्यातील दबंग नेते म्हणून फडणवीसांची ओळख होती परंतु आता दोन हजार चोवीसला भाजपचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा फडणवीस राहतील की नाही याबाबत शंका निर्माण केल्या जात आहे राज्यातील पक्ष फुडीमध्ये देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचं अनेकदा बोललं जातं सुरुवातीला शिवसेनेत फूट पाडली त्यानंतर राष्ट्रवादीतूनही अजित पवारांना बाहेर काढण्यात आलं या सर्वांच्या मागे देवेंद्र फडणवीस हेच सूत्रधार असल्याचा आरोपही विरोधकांकडून वारंवार करण्यात आला एकीकडे भाजपला या सर्व राजकारणातून सत्ता तर मिळाली परंतु देवेंद्र फडणवीस यांनी विरोधी पक्षात असताना दोन हजार चोवीसच्या अगोदर जी स्वतःची एक अभ्यासू म्हणून इमेज तयार केली होती एक सुज्ञ राजकारणी म्हणून त्यांनी जे स्वतःला सिद्ध केलं होतं त्याला कुठेतरी तडा गेला आहे राज्यातील फोडाफोडीच्या राजकारणामुळे आता देवेंद्र फडणवीस हे स्वतः देखील डॅमेज झालेत त्यामुळेच की काय आता दोन हजार चोवीस साली महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून त्यांचं नाव मागे पडून विनोद तावडे यांचं नाव हळूहळू पुढे येऊ लागलंय फडणवीसांसोबत असं नेमकं का झालं का याची कारणं पुढील तीन मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात मुद्दा क्रमांक एक महाराष्ट्राच्या राजकारणात आज अभूतपूर्व अशी गुंतागुंत निर्माण झाली शिवसेना तसेच राष्ट्रवादीचे दोन गट पडलेत भाजप प्रणित महायुतीत शिंदे गट राष्ट्रवादीचा अजित पवार गट तर महाविकास आघाडीत काँग्रेस उद्धव ठाकरे व शरद पवार यांचा गट असा समावेश होतो नैसर्गिक मित्र भाजपला सोडून उद्धव ठाकरेंनी महाविकास आघाडी स्थापन करून काँग्रेस व राष्ट्रवादीच्या मदतीने सरकार स्थापन केलं भाजपचे एकशे पाच आमदार असूनही त्यांना सत्तेपासून लांब राहावं लागलं त्यावेळी राज्यात सर्वात मोठा पक्ष असतानाही भाजपला सत्तेपासून लांब राहावं लागलं असल्यानं याची नैतिकदृष्ट्या जबाबदारी देवेंद्र फडणवीस यांना घ्यावी लागली आणि हाच त्यांचा निगेटिव्ह पॉईंट ठरला सूत्रांच्या माहितीनुसार यासाठी फडणवीसांना दिल्लीतील हायकमांडचा रोषही सहन करावा लागला होता मुद्दा क्रमांक दोन म्हणजे फडणवीसांनी भाजपची इमेज डागाळली अडीच वर्ष सत्तेपासून लांब राहिल्यानंतर शिवसेनेतून एकनाथ शिंदेंना फोडण्यात भाजपला यश आलं शिवसेनेत फूट पाडून महाविकास आघाडीची सत्ता पाडण्यात देवेंद्र फडणवीस यांचा हात असल्याचं अनेक वेळा बोललं गेलं खुद्द एकनाथ शिंदेंनीही ही बाब कधी नाकारली नाही शिंदेच्या मदतीने भाजपची सत्ता आली परंतु मोठा पक्ष असूनही भाजपला मुख्यमंत्रीपद मिळवता आलं नाही किंबहुना देवेंद्र फडणवीस शिंदे सरकारमध्ये सहभागी होणार नसताना केवळ भाजपच्या श्रेष्ठींच्या आदेशामुळे त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं दुसरीकडे विरोधकांनी भाजपला खोकेबाज सरकार पन्नास खोके एकदम ओके म्हणून एक परसेप्शन तयार केलं होतं यातून भाजपने सत्ता मिळवण्यासाठी घोडेबाजार केल्यामुळे पक्षाची इमेज डागाळी आणि याचं खापरही फडणवीस यांच्यावरच फुटलं तेव्हापासून देवेंद्र फडणवीस यांची पंख कापायला खऱ्या अर्थानं तेथूनच सुरुवात झाली होती जय शिंदेकडे केवळ चाळीस आमदार होते त्यांना मुख्यमंत्री करून फडणवीसांना त्यांच्या मंत्रिमंडळात काम करावं लागणं म्हणजे त्याचं डिमोशन असल्याची देखील टीका विरोधकांनी केली होती त्यानंतर शिंदेंना सोबत घेऊनही अपात्रतेच्या कारवाईमुळे सत्ता टिकेल की नाही अशी भीती असताना फडणवीसांना पुन्हा राष्ट्रवादीतून अजित पवारांना फोडून महायुतीत सहभागी केलं आता अजित पवार यांनाही उपमुख्यमंत्रीपद देऊन फडणवीसांनी आपल्या पदरात पुन्हा वाटा पाडून घेतला एकीकडे मुख्यमंत्रीपद मिळालं नाही तर दुसरीकडे मिळालेल्या उपमुख्यमंत्रीपदातही एक वाटेकरी वाढला म्हणून पक्षासाठी करता करता स्वतः फडणवीस हे कधी गाळात रुतले हे त्यांनाही कळालं नाही कधी काळी मुख्यमंत्री असलेले देवेंद्र फडणवीस आज पा उपमुख्यमंत्री असल्याची टीका विरोधकांकडून होऊ लागली फडणवीसांच्या गच्छंतीचं तिसरं कारण म्हणजे विनोद तावडेंचा नवीन राजकीय पुनर्जन्म महायुती शिंदे पवार असले तरी राज ठाकरे यांना समाविष्ट करून घेण्याबाबत हालचालींना वेग आलाय त्यातल्या त्यात धक्कादायक माहिती म्हणजे राज ठाकरेंना महायुतीत घेण्यासाठी फडणवीस नाही तर विनोद तावडेंचा मोठा हात असल्याचं बोललं जात आहे विनोद तावडे दिल्लीतलं राजकारण सांभाळू लागलेत तेव्हापासून ते अमित शहा यांच्या मर्जीतील खास बिहारमध्ये यांना आणण्यासाठी विनोद तावडेंचा मोठा हात असल्याचं समोर आलं म्हणून एकीकडे फडणवीस यांचा राज्यातला होल्ड कमी होत असताना तिकडे विनोद तावडे मात्र आपली प्रस्त वाढवताना दिसतात आता राज ठाकरेंना महायुतीत आणून हा प्रयोग यशस्वी झाल्यास याचं सर्व श्रेय विनोद तावडे यांनाच जाणार आहे दोन हजार विचार केल्यास राज्यात भाजपचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून विनोद तावडे असू शकतात अशी शक्यता अधिक आहे आणि देवेंद्र फडणवीस हे पुन्हा एकदा एक डॅमेज दा एक झालेली व्यक्ती म्हणून समोर येऊ शकतात कारण नीतिमत्ताच्या गप्पा किंवा ज्या पद्धतीने फडणवीस सुरुवातीला जोशमध्ये समोर येत होते तो जोश आता गेलेला आहे ज्या राष्ट्रवादी आणि काँग्रेसवरती टीका करत भाजपा मोठं होत आहे त्यांचेच नेते फोडून त्यांचीच बढती आपल्या पक्षामध्ये घेऊन त्यांनाच उमेदवारी देतात ज्यांच्यावरती सिंचन घोटाळा आदर्श घोटाळा असे कित्येक घोटाळ्यांचे आरोप हे आदल्या दिवशी करतात आणि तीन ते चार दिवसांनंतर त्याच नेत्यांना आपल्या पक्षात घेतात इतका दुधखुळा आणि बालिशपणासारखं जर सरकार वागत असेल तर मात्र देवेंद्र फडणवीस कि असो किंवा भाजपा असो यांचे बरेचसे चेहरे जे आहेत ते जनते समोर येताना दिसतात याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट सेक्शनला जरूर व्यक्त व्हा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करत चला जय महाराष्ट्र पब्लिक